नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि तुमची इन्व्हेस्टमेंट स्टाईल जी आहे ते या संदर्भात हा एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. कारण आपण मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना आपल्या मनामध्ये बऱ्याच वेळेला वेगवेगळ्या प्रकारचे समज असतात, काही गैरसमज असतात, कुठल्या तरी व्हिडिओमध्ये आपण ही माहिती बघितलेली असते. पण मित्रांनो, नेमकी मार्केटमध्ये कुठं इन्व्हेस्टमेंट करायचा हा एक महत्त्वाचा प्रश्न असतो आणि यामध्ये आपण त्या ठिकाणी फसतो आणि बऱ्याच वेळेला आपण गुंतवणूक करत असताना ती इमोशनल स्वरूपाची इन्व्हेस्टमेंट करतो. जसं की 2च दिवसापूर्वी एका क्लायंटसोबत मी चर्चा करत असताना तो सांगत होता की मी सर 4 AMC निवडले आहेत आणि प्रत्येक AMC मध्ये 4 म्युच्युअल फंड निवडले आहेत आणि जवळपास मी 16 SIP एका दिवसामध्ये सुरू केलेत. मी डोक्याला हात लावला, अरे बापरे, 16 SIP एका दिवसात, इतक्या SIP सुरू करायची खरंच गरज आहे का? आणि मित्रांनो, तुम्ही असं कधी केलं आहे का? बाबा चला आपल्याला गुंतवणूक करायची आहे आणि एका दिवसात 10, 15, 16 SIP सुरू केलेत, असं खूप रिअर होतं. पण आपण बऱ्याच वेळेला माहिती अभावी असे निर्णय घेतो. पण मित्रांनो, SIP तुम्ही करू शकता, कितीही SIP करू शकता, काही अडचण नाही. पण तुम्हाला जर SIP करताना ह्या 4-5 गोष्टी जर माहीत असतील तर त्या ठिकाणी तुमचा गुंतवणुकीचा निर्णय फसू शकत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर अजून एक क्लायंट जो होता माझा म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटच्या संदर्भात चर्चा करत असताना त्यांना अजून एक प्रश्न विचारला की सर मला असे फंड सांगा जे all time best mutual fund आहेत इन्व्हेस्टमेंटसाठी. खरं तर माझ्यासमोर खूप मोठा प्रश्न निर्माण झाला की all time best mutual fund कुठले आहेत आणि कुठले ह्याला 4 ते 5 फंड सांगायचे. मित्रांनो, मी त्याला जे उत्तर दिलं, त्याला जे मार्केट समजावून सांगितलं ना, तेच आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून काय करणार आहे, समजावून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि एक व्हिडिओला लाईक देखील करा आणि कमेंट्स करायला देखील बिलकुल विसरू नका. चला मित्रांनो, सुरुवात करूया. प्रश्न त्यांचा असा होता की सर मला all time best mutual fund पाहिजेत. मग मित्रांनो, best all time mutual fund कसे शोधायचे? All time best mutual fund जर सर्च केलं तर तुम्हाला मल्टिपल लिस्ट येतील. पण मित्रांनो, त्याही फंडांचा जर तुम्ही बारीक अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की बाबा हे बेस्ट आहेत 2025ला. तुम्ही जर 2022ला सर्च केला असेल तर त्यावेळेला वेगळे फंड होते. तुम्ही 2026ला सर्च केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी वेगळे फंड दिसतील. ते ऑल टाइम असणार नाहीत हे पहिल्यांदा लक्षात घ्या. का मित्रांनो, तुम्ही भारतामध्ये जितक्या AMC आहेत, जवळपास 45 पेक्षा जास्त AMC आहेत. प्रत्येक AMCचे कित्येक म्युच्युअल फंड आहेत आणि ह्या प्रत्येक फंडाचा जर तुम्ही over the time period analysis केलं, समजा 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष किंवा जेव्हापासून हा फंड तयार झाला तेव्हापासून अनालिसिस केलं, तर एकही फंड असा नाही की पाठीमागच्या 15 वर्षामध्ये, 20 वर्षामध्ये तो ऑल टाइम बेस्ट राहिला आहे. प्रत्येक फंडाचं एक वैशिष्ट्य काय, तो फंड 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष जबरदस्त रिटर्न्स देतो आणि ज्यावेळेला त्याची मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात चर्चा होते ना, त्यामध्ये खूप मोठी ज्यावेळेला इन्व्हेस्टमेंट होते, त्यानंतर तो फंड परफॉर्म्स करत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. जसं की तुम्ही पाठीमागं बघितलं असेल, क्वांट AMC आहे, त्या AMCचे सगळे फंड जबरदस्त रिटर्न देत होते, पण पाठीमागच्या 1 ते 1.5 वर्षामध्ये सगळे फंड सध्याला काय झाले, पाठीमागं पडले. मग आपण ज्यावेळेला all time best mutual fund निवडतो त्यावेळेला आपल्याला काय काय बघणं गरजेचं हे आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. कारण का मित्रांनो, मार्केटमध्ये असे फंड निवडणं आणि त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं खरं तर खूप अवघड गोष्ट. ज्यावेळेला आपण म्युच्युअल फंडचा परफॉर्मन्स मोजायचा प्रश्न येतो, प्रत्येक वेळेनुसार, प्रत्येक कालावधीनुसार, प्रत्येक इकॉनॉमिक सायकलनुसार हा फंड परफॉर्मन्स वेगळा असतो, हे आपण पहिल्यांदा डोक्यात घेणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला मित्रांनो या परफॉर्मन्सवरती मार्केटचा परिणाम होतो, त्याचबरोबर इकॉनॉमीचा परिणाम होतो, त्या AMCच्या पॉलिसीचा परिणाम होतो. जो फंड तुम्ही निवडताय त्या फंड मॅनेजरचा मार्केटमधला एक्सपिरियन्स कसा आहे, त्याची इन्व्हेस्टमेंट स्टाईल कशी आहे, त्या फंडाचा एक्सपेन्सेस रेशो किती आहे, ह्या सर्व गोष्टी फंडाच्या परफॉर्मन्सवरती परिणाम करत असतात, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. पण तरी पण मित्रांनो, मी तुमच्यासाठी काही 5 असे क्रायटेरिया शोधून काढले आहेत जे all time best mutual fund ओळखण्यासाठी तुम्ही काय करू शकता, वापरू शकता. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत म्युच्युअल फंडात इन्व्हेस्टमेंट केली नसेल, तुम्हाला जर वाटत असेल आपला देखील मार्केटमध्ये एक फंड असला पाहिजे, त्या फंडामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, आपण एक SIP सुरू केली पाहिजे, ज्या SIPच्या माध्यमातून मुलांचं उच्च शिक्षण असेल, मुलांचं लग्न असेल, स्वतःचं रिटायरमेंट असेल, सगळ्या गोष्टी तुम्ही काय करू शकता, म्युच्युअल फंडच्या माध्यमातून करू शकता, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. तुम्हाला जर SIP सुरू करायची असेल तर मला संपर्क करा, आपण तुमच्यासाठी एक बेस्ट SIPचं प्लॅनिंग करू आणि त्यानुसार इन्व्हेस्टमेंट करू. आता मित्रांनो, प्रश्न असा आहे की all time best mutual fund कसे ओळखायचे, तर त्यातला सर्वात पहिला क्रायटेरिया असा आहे, कन्सिस्टन्सी बेसिसवर लॉंग टर्मनं त्या फंडानं चांगले रिटर्न्स दिले पाहिजे. मग ते 5 वर्षावरती बघा, 10 वर्षावरती बघा, 15 वर्षावरती त्याचा अनालिसिस करा आणि या टाइम फ्रेममध्ये जर तो फंड चांगले रिटर्न्स देत असेल तर तो बेस्ट फंड आहे असं आपण म्हणू शकतो. मग आता चांगले रिटर्न्स कशाला म्हणायचे हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. समजा तुम्ही लार्ज कॅप म्युच्युअल फंड निवडला, बाकीचे लार्ज कॅप म्युच्युअल फंड जे आहेत त्यापेक्षा या फंडाचे रिटर्न्स जास्त येणं अपेक्षित आहे. किंवा तुम्ही इंडेक्सचा फंड निवडला असेल तर त्या ठिकाणी इंडेक्सचे जे रिटर्न आहेत त्या रिटर्नला तुमच्या फंडानं काय केलं पाहिजे, बीट केलं पाहिजे. किंवा मार्केटचा जो परफॉर्मन्स आहे ना त्याच्यापेक्षा तुम्ही अल्फा एक्स्ट्रा जनरेट केला पाहिजे, तरच तुम्हाला काय म्हणता येईल, तो एक बेस्ट म्युच्युअल फंड आहे, all time best mutual fund आहे असं तुम्ही त्या कंडिशनला काय करू शकता, म्हणू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जी AMC निवडताय, मी एक्झाम्पल म्हणून सांगतो, मोतीलाल ओसवाल AMC तुम्ही जर इन्व्हेस्टमेंटसाठी निवडत असाल तर त्या AMCनं पाठीमागच्या 10 वर्षामध्ये, 15 वर्षामध्ये त्याचे बाकीचे पण जे फंड आहेत, मग ते स्मॉल कॅप असतील, मिड कॅप असतील, लार्ज कॅपमध्ये असतील किंवा अजून कुठल्या कॅटेगरीतले जर फंड असतील तर त्या फंडांचा ॲव्हरेज परफॉर्मन्स कसा आहे हे देखील तुम्हाला बघणं खूप गरजेचं की बाबा ही AMC पाठीमागच्या 10 वर्षामध्ये त्यातल्या कुठल्याही असेट क्लासमध्ये जर गुंतवणूक इन्व्हेस्टरनं केली तर त्यांना मार्केट इतकी किंवा मार्केटपेक्षा जास्त रिटर्न्स मिळवून दिलेत, हा विश्वास तुम्हाला ज्यावेळेला बसेल ना त्यावेळेला तुम्ही म्हणू शकता की ही जी AMC आहे, हा जो फंड आहे हा ऑल टाइम बेस्ट फंड आहे इन्व्हेस्टमेंटसाठी.
त्याचबरोबर मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट करत असताना एक मुद्दा खूप महत्त्वाचा असतो, तो प्रत्येक ठिकाणी बाय डिफॉल्ट इन्व्हेस्टमेंट करताना येतो, जसं की एक्सपेन्स रेशो. तर मित्रांनो, ज्यावेळेला तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करता ना, त्यावेळेला तुम्हाला काही चार्जेस पे करावे लागतात.
ते 10 पैसे, 50 पैसे, 60 पैसे तुमचे चार्जेस कट झालेले असतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या 2000च्या गुंतवणुकीच्या पाठीमागं. पण मित्रांनो, काही AMC अशा आहेत जे कुठल्याही पद्धतीचे चार्जेस आकारत नाहीत. काही AMC आहेत 1 रुपयापर्यंतचे चार्जेस आकारतात. मग प्रश्न असा आहे की आपल्याला ऑल टाइम बेस्ट AMC जर निवडायचं असेल तर त्या AMCचा किंवा त्या फंडाचा एक्सपेन्स रेशो किती असला पाहिजे? तर मित्रांनो, इंडस्ट्रीचं जे स्टँडर्ड पॅरामीटर आहे त्याच्या ॲव्हरेजपेक्षा कमी जर एक्सपेन्स रेशो असेल तर तो फंड तुमच्यासाठी मे बी बेस्ट फंड असू शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आता प्रश्न असा आहे की तुमच्यापैकी काही लोकांच्या मनामध्ये येईल की सर, काही AMC आहेत जे कुठल्याही पद्धतीचे चार्जेस आकारत नाहीत, काही ब्रोकर असे आहेत की तिथं तुम्हाला आम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी फ्री ऑफ कॉस्टमध्ये AMC दिलेले आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी खूप मोठा एक हिडन गेम आहे. म्युच्युअल फंड इंडस्ट्रीचं आत्ता खूप चांगल्या पद्धतीनं पॅनिट्रेशन होत आहे. मित्रांनो, एखादा बिझनेस जर इस्टॅब्लिश करायचा असेल, मोठा क्लायंट बेस जनरेट करायचा असेल तर त्यासाठी ही एक मार्केटिंग स्ट्रॅटजी वापरली जाते. यामध्ये काय केलं जातं, एंट्री पॉईंट तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट दिली जाते. पण मित्रांनो, हे 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष असंच सुरू राहणार नाही. त्या AMC ला माहीत आहे आज इन्व्हेस्टर माझ्याकडे आला आहे, माझ्याकडे आल्यानंतर तो पुढलं 25 ते 30 वर्ष माझ्याकडे इन्व्हेस्टमेंट ठेवणार आहे, त्यामुळे ह्याच्यावरती किती चार्जेस लावायचे हे मी काय करतो, ज्यावेळेला तो मार्केटमधून बाहेर पडेल ना त्यावेळेला डिसाईड करेल. जसं की तुम्हाला जिओचा एक्झाम्पल माहीत असेल, मार्केटमध्ये आल्यानंतर फ्री ऑफ कॉस्टमध्ये त्यांनी सर्व्हिस दिली, प्रचंड मोठं मार्केट काबीज केलं आणि त्यानंतर अव्वाच्या सव्वा रेट वाढवले, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आता ब्रोकिंग इंडस्ट्री असेल, म्युच्युअल फंड इंडस्ट्री आहे, यामध्ये देखील हे जे कॉम्पिटिशन सुरू आहे यामध्ये ह्याच गोष्टी सुरू आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आज नाही उद्या तुम्हाला चार्जेस लागणार आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे एक्सपेन्सेस रेशो जेवढा शक्य असेल तेवढा कमीत कमी असणं हे तुमच्यासाठी फायद्याचं आहे, पण एक्सपेन्स रेशो 0 असणं हे डेफिनेटली तुमच्यासाठी फायद्याचं नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा माझ्या दृष्टीनं चार्जेस नाही आहेत, माझ्या दृष्टीनं रिझनेबल रिस्क कुठल्या फंडामध्ये आहे हे आहे. मित्रांनो, जसं की पाठीमागच्या 1 वर्षापासून जर बघितलं तर कित्येक म्युच्युअल फंड आहेत जे अंडर परफॉर्मन्स करत असलेले दिसून येतील, त्यामध्ये इतके म्हणावे असे रिटर्न्स येत नाहीत. ज्यावेळेला मार्केटमध्ये डाऊन ट्रेंड सुरू असतो किंवा मार्केट बिअर झोनमध्ये असतं त्यावेळेला तुमचा फंड किती अंडर परफॉर्मन्स करतोय हे खूप महत्वाचं आहे. जसं की मार्केटमध्ये 10% करेक्शन आलं असेल आणि माझ्या म्युच्युअल फंडातल्या इन्व्हेस्टमेंटमध्ये जर 15% घसरण झाली असेल तर मित्रांनो हा फंड आयडियल नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मार्केटमध्ये 10% करेक्शन आलं असेल तर माझ्या फंडामधली जी पडझड आहे ही 6% 7% कमी असणं गरजेचं आहे. असे जे फंड असतात हे लॉंग टर्ममध्ये बेटर रिटर्न तुम्हाला काय करतात, जनरेट करून देतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं रिझनेबल डाऊनसाईड असणं देखील खूप महत्त्वाचं आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, ज्यावेळेला आपण इन्व्हेस्टमेंट करतो, ही इन्व्हेस्टमेंट करत असताना तुमचा जो पोर्टफोलिओ आहे तो देखील खूप स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. त्यामध्ये लार्ज कॅप असेल, मिड कॅप असेल, त्याचबरोबर प्रॉपर डायव्हर्सिफिकेशन असेल, असा जर फंड तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी निवडला तर हा फंड डेफिनेटली मित्रांनो तुम्हाला मार्केटमध्ये काय करतो, लॉंग टर्ममध्ये चांगले रिटर्न्स जनरेट करून देतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मग मित्रांनो, all time best mutual fund जर आपल्याला हवे असतील तर मित्रांनो मी स्पेसिफिक AMCचं नाव किंवा एखाद्या फंडाचं नाव तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्हाला जर ते हवं असेल तर मला मेसेज करा, मी तुम्हाला ऑल टाइम बेस्ट फंड तुमच्यासाठी कुठले असू शकतात ते सांगेल. तुम्हाला जर ऑल टाइम बेस्ट फंड निवडायचे असतील तर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये हे फंड असणं खूप गरजेचं आहे. जसं की मित्रांनो, लार्ज कॅप फंड तुम्हाला माहीत आहे. लार्ज कॅप फंडामध्ये रिस्क कमी असते, त्याचबरोबर कन्सिस्टन्सी बेसिसवर रिटर्न देण्याची क्षमता असते. त्यामुळं तुम्ही nifty 50 असेल, सेन्सेक्स असेल, यासारखे ब्रॉडर मार्केटचे जे इंडेक्स आहेत यामध्ये जर लॉंग टर्मला इन्व्हेस्टमेंट केली तर डेफिनेटली तुमचा फंड ऑल टाइम बेस्ट असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला मार्केटला जर प्रॉपर कॅप्चर करायचं असेल तर त्यासाठी फ्लेक्झी कॅप किंवा मल्टी कॅप म्युच्युअल फंड निवडणं देखील तुमच्यासाठी बेस्ट असू शकतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. यामध्ये काय केलं जातं, लार्ज कॅप असेल, मिड कॅप असेल, स्मॉल कॅप असेल, या सर्वांचं एकत्रित कॉम्बिनेशन केलं जातं आणि त्याच्या साहाय्याने एक फ्लेक्झिबल फंड तयार केला जातो जो मार्केटमध्ये जास्तीचे रिटर्न्स देण्याची पोटेन्शियल ठेवतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर टॅक्स पेयर असाल, तुम्ही जर गव्हर्नमेंट सर्वंट असाल, तुम्ही प्रायव्हेटमध्ये चांगल्या ठिकाणी जॉब करत असाल, तुम्हाला जर टॅक्सची बचत करायची असेल तर तुमच्यासाठी टॅक्स सेव्हिंग फंड देखील आहेत, या फंडामध्ये देखील इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण एक गोष्ट या ठिकाणी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, ज्यावेळेला टॅक्स सेव्हिंग फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात त्या फंडाला कमीत कमी 3 वर्षाचा लॉक इन पिरियड असतो, पण रिटर्न देखील त्या ठिकाणी जबरदस्त येतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण यामध्ये तुमच्या इन्व्हेस्टमेंटला टॅक्स इफिशियन्सीचा बेनिफिट होतो. त्याचबरोबर मित्रांनो, आपण मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना थोडी रिस्क देखील घेणं गरजेचं आहे. त्यासाठी मिड कॅप सारखे फंड जर तुम्ही निवडले तर डेफिनेटली तुमचा फंड, तुमचा पोर्टफोलिओ आउट परफॉर्म करण्याचा खूप जास्त शक्यता असते. त्याचबरोबर मार्केटमध्ये ज्यावेळेला करेक्शन सुरू असतं, मार्केटमध्ये ज्यावेळेला पडझड सुरू असते, अशा पडझडीमध्ये जर तुम्हाला मार्केटमध्ये टिकून राहायचं असेल, कमी पडझड जर बघायची असेल मार्केटमध्ये, तर त्यासाठी तुम्ही इक्विटी असेल, डेट असेल, त्याचबरोबर कमॉडिटी असेल, ग्लोबल एक्सपोजर देखील ॲड जर केलं मार्केटमध्ये तर त्या ठिकाणी तुमचा जो पोर्टफोलिओ आहे म्युच्युअल फंडचा हा डेफिनेटली मित्रांनो ऑल टाइम बेस्ट परफॉर्मन्स तुम्हाला देण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची SIP अजूनपर्यंत तुम्ही सुरू केली नसेल तर आजच मला कॉल करा, तुमची देखील आपण एक SIP सुरू करू. धन्यवाद.